All India mobile retailers असोसिएशनचे फाउंडर भावेश सोलंकी यांच्या तृतीय स्मृती प्रित्यर्थ All India Mobile Retailer Association आयोजित एक राष्ट्रव्यापी अभियान म्हणून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन भोरे सदन, पंचवटी, कारंजा, नाशिक येथे नाशिक जिल्हा अध्यक्ष श्री मंगेश बाबूराव वाझट यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान हे मतदान असून रक्तदान केल्याने कोणाचा जीव वाचू शकतो. रक्तदान केले तर एक सामाजिक बांधिलकी जपल्या जाते, म्हणून भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. यावेळी ऑल इंडिया मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचे नाशिक जिल्हाध्यक्ष मंगेश बाबूराव वाझट तसेच जुजर दोराजीवाला सेक्रेटरी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मोबाईल व्यवसायातील रिटेलर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. भावेश सोलंकी यांच्या स्मृती प्रित्यर्थ होणारे या भव्य रक्तदान शिबिर हे दोन दिवसीय जिल्हाभरात सुरू राहणार असून नाशिककरांनी रक्तदान करून शिबिरास प्रतिसाद द्यावा, असे आवाहन नाशिक जिल्हा अध्यक्ष मंगेश वाझट यांनी केले आहे.
नमस्कार, मी मंगेश वाझट, वाझट mobile, Panchavati, Karanja. All India mobile असोसिएशनच्या वतीने भावेश सोलंकी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे यावर्षी रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला होता. खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, हे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे, कारण रक्त हे कोणत्याही फॅक्टरीत बनत नाही, ते माणसानेच द्यावं लागतं. तर लोकांनी रक्तदान द्यायला प्रोत्साहन मिळण्याकरता आणि जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान देऊन रुग्णांना त्यानिमित्त आपल्याकडून एक सेवा मिळती, एक समाजकार्य होतं. हे करायला जो योगदान दिला तो खूप छान पद्धतीने दिला. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.